हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वेगळं नाव तोच माणूस. प्राजक्ता आणि अभिजितचं लग्नाला 7 वर्ष पूर्ण झाली होती. सुरुवातीचे 2 वर्ष त्यांच्या संसारात हसरे, उत्साही आणि गोड होते. पण मग कामाचा ताण, जबाबदाऱ्या आणि संवादाची कमी यांनी नातं हळूहळू थंड होऊ लागलं. अभिजित सतत ऑफिसमध्ये गुंतलेला. बँकेत मॅनेजर. प्राजक्ता एका खाजगी शाळेत शिक्षिका. दिवस दोघांचे वेगळे, वेळ वेगळी, संभाषण कमी, गैरसमज जास्त. कधी कधी रात्रीच्या जेवणावर दोघं एकमेकांच्या शेजारी बसलेले असत, पण मध्ये शांतता असायची. जणू काही दोन अनोळखी लोक एकाच घरात राहतात. प्राजक्ता विचारायची, "आपण कधीतरी एकत्र बाहेर जाऊया का?" अभिजित थकलेल्या आवाजात म्हणायचा, "या शनिवार-रविवार बघू." पण तो शनिवार कधीच आला नाही. एके रात्री प्राजक्ता बेडवर मोबाईलवर स्क्रोल करत होती. तिची मैत्रीण रिंकी म्हणाली होती, "आजकाल डेटिंग ॲप्सवर फक्त प्रेम नाही, काही वेळा चांगला संवादही मिळतो." प्राजक्ताने हसत म्हटलं होतं, "अगं, मी लग्न झालेली आहे." पण आतून ती रिकामी होती. संवादासाठी, भावनांसाठी तिला कुणीतरी हवं होतं. त्या रात्री तिने कन्व्हर्स नावाचं ॲप डाउनलोड केलं. साधं, चॅटवर आधारित. तिनं 3 दिवस फक्त प्रोफाइल्स पाहिली. नंतर एका प्रोफाइलवर नजर थांबली. नाव होतं आदित्य आर. त्याच्या बायोसाठी लिहिलं होतं, "लोकांना समजून घ्यायचंय, न्याय करायचं नाही." त्या एका वाक्यात काहीतरी प्रामाणिकपणा जाणवला. तिने हाय पाठवलं. पहिलं उत्तर आलं, "हाय, उशिरा झोप लागली नाही वाटतं तुम्हाला?" त्या एका साध्या वाक्याने संवाद सुरू झाला. पहिल्या दिवशी हवामान, संगीत, पुस्तकं. दुसऱ्या दिवशी मन, आठवणी, नातं. तिसऱ्या दिवशी कधी कोणावर खरं प्रेम झालं होतं का, अशा खोल विषयांवर चर्चा. आदित्य फार संवेदनशील बोलायचा. तो म्हणायचा, कधी कधी आपल्याला ज्या व्यक्तीकडून प्रेम हवं असतं, ती व्यक्ती इतकी जवळ असते की आपण तिला पाहणंच विसरतो.
प्राजक्ताला त्या वाक्यात स्वतःचं आयुष्य दिसलं. ती दिवसेंदिवस त्या गप्पांमध्ये हरवू लागली. आदित्य तिचं ऐकायचा, समजून घ्यायचा. तो विचारायचा, तुमचं मन दुखतं तेव्हा तुम्ही काय करता? ती म्हणायची, शांत बसते. पण आता बोलते. अभिजीतच्या तोंडातून जी समज, कोमलता तिला वर्षांपासून ऐकायला मिळाली नव्हती, ती आदित्यमध्ये होती. महिनाभर गप्पा झाल्या. प्राजक्ताचं आयुष्य बदललं होतं. ती हसायला लागली होती, आपले विचार मोकळे सांगायला लागली होती. अर्थात तिला अपराधी वाटत होतं, कारण ती अजून लग्नात होती. पण मन काही ऐकत नव्हतं. एके दिवशी आदित्य म्हणाला, तुमचं हसू मला ओळखीचं वाटतं, जणू आधी कुठेतरी पाहिलंय. ती हसली, कदाचित मी सामान्यच आहे म्हणून असं वाटत असेल. त्याने उत्तर दिलं, नाही, तुम्ही सामान्य नाही, तुम्ही कुणीतरी हरवलेली व्यक्ती वाटता. त्या रात्री तिला झोप लागली नाही. शेवटी आदित्यने सांगितलं, आपण भेटूया का? प्राजक्ताने विचार केला. भीती होती, पण आकर्षणही. ती म्हणाली, ठीक आहे, पण गर्दीच्या ठिकाणी. ते दोघं एका कॅफेमध्ये भेटायचं ठरवलं. त्या दिवशी ती हलकी गुलाबी साडी नेसली. मन धडधडत होतं. कॅफेच्या दारातून आत शिरली आणि समोर बसलेला माणूस पाहून तिचं जगच थांबलं. समोर अभिजीत बसलेला होता. पण त्याच्या चेहऱ्यावर अपराध, प्रेम आणि शांततेचं मिश्र भाव होतं. तो म्हणाला, हाय, मी आदित्य आर. प्राजक्ता काही क्षण थक्क झाली. अभिजीत? तूच आहेस? त्याने मान डोलावली. हो, मीच. पण मला एक संधी हवी होती. तुला पुन्हा ओळखायची. न्याय न करता. नवरा म्हणून नव्हे, मनुष्य म्हणून. तो पुढे म्हणाला, आपल्यामध्ये संवाद संपला होता आणि मी तुला समजून घेणं थांबवलं होतं. एके रात्री मी तुझं एकटेपण पाहिलं, पण काही बोलू शकलो नाही. मग मी विचार केला, जर मी तुला अनोळखी म्हणून भेटलो तर कदाचित तू पुन्हा मोकळी बोलशील. प्राजक्ताच्या डोळ्यांत पाणी आलं. आणि जर मी तुझ्यावर प्रेम केलं असतं? आदित्यवर? तो म्हणाला, तर मला समजलं असतं की मी आधी कुठे कमी पडलो. दोघेही काही वेळ शांत बसले. कॅफेतल्या मंद संगीताच्या पार्श्वभूमीवर त्यांचे नजरेचे संवाद सुरू होते.
प्राजक्ता म्हणाली, "तू आदित्य म्हणून ज्या गोष्टी बोललास, त्या अभिजीत म्हणून का नाही बोलू शकलास?" अभिजीत उत्तरला, "कारण मी नवऱ्याच्या भूमिकेत होतो. तिथे अहंकार होता. पण आदित्य म्हणून मी फक्त एक मित्र होतो, ऐकणारा." ती म्हणाली, "मग चला, पुन्हा सुरू करूया. यावेळी दोघंही अभिजीत आणि प्राजक्ता म्हणून नाही, तर आदित्य आणि प्राजक्ता म्हणून, मनाने. काळ हळूहळू पुढे गेला. त्यांनी एकमेकांसोबत छोट्या गोष्टींवर पुन्हा बोलायला सुरुवात केली. एकत्र चहा, एकत्र चालणं, छोट्या गप्पा. त्यांचं नातं परत आकार घेऊ लागलं. प्राजक्ताने शेवटी डायरीत लिहिलं, "कधी कधी समजून घेण्यासाठी नव्याने भेटणं लागतं, अगदी जुन्याच व्यक्तीशी." एका संध्याकाळी दोघे बाल्कनीत बसलेले असतात. अभिजीत म्हणाला, "मला आता जाणवतं, तुझं न ऐकणं हे माझा सर्वात मोठा अपराध होता." प्राजक्ता हसली, "आणि मला जाणवतं, कधी कधी माणसाला बदलण्यासाठी नवीन नावं लागतं, पण ओळखीचं मन पुरेसं असतं." त्यांनी हातात हात घेतला. शांततेतही एक नवा संवाद सुरू झाला होता. ही कथा फक्त ऑनलाईन डेटिंगबद्दल नाही. ती संवाद हरवलेल्या नात्याला पुन्हा शोधण्याबद्दल आहे. कधी कधी प्रेम संपत नाही, फक्त ऐकणं थांबतं. आणि जेव्हा ऐकणं परत सुरू होतं, तेव्हा नातं पुन्हा जगायला लागतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.